इंजिनियर होणारे विद्यार्थी उत्तम उद्योजकही होऊ शकतात ही भावना त्यांच्यात दृढ होणं गरजेचं आहे. त्यासाठी उद्योजक बनण्याबद्दलच्या त्यांच्या मनातील भीती, शंका आणि आव्हानांची विस्तृत माहिती देण्यासाठी तसंच त्यांच्याशी मनमोकळा संवाद साधण्यासाठी इचलकरंजीतील डीकेटीईचे यशस्वी उद्योजक, माजी विद्यार्थ्यांची व्याख्यानं स्टार्टअप कट्टा वीकमध्ये घेण्यात आली. या नाविन्यपूर्ण उपक्रमातून विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळाली. इचलकरंजीतील डीकेटीईच्या विद्यार्थ्यांनी उद्योजकीय विचारसरणी जोपासण्याच्या उद्देशानं उद्योजकता विकास कार्यक्रमाअंतर्गत कॉफी विथ टेक्सप्रेन्युअर्स या सत्रासह स्टार्टअप कट्टा सप्ताहाचं आयोजन केलं होतं. संस्थेच्या मानद सचिव डॉक्टर सपना आवाडे आणि संचालिका प्राध्यापक डॉक्टर एल एस आडमुठे यांच्या मार्गदर्शनानं या उपक्रमाला सुरुवात झाली. पहिल्या दिवशी महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्राचे प्रवीण कायंदे यांनी सरकारी योजना, प्रशिक्षण आणि संधी यावर मार्गदर्शन केलं. माजी विद्यार्थी अंकुश कांबळे, संजय क्वाने, पी एम सोज, श्रीकांत पाटील, अतुल कुलकर्णी, नितीन शिंदे, संदीप सांगावकर, अमृत छाजेर यांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी विद्यार्थ्यांनी उद्योजकांशी संवाद साधत त्यांच्या जीवन प्रवासातील आव्हानं, त्यावर त्यांनी केलेली यशस्वी मात याबद्दल जाणून घेतलं. सृजनशीलता, नाविन्याच्या आधारे व्यावसायिक बना, आपल्या कुटुंबाबरोबरच संपूर्ण समाजासाठी प्रेरणा देणारी व्यक्ती बनण्याचं आवाहन विविध वक्त्यांनी केलं. या स्टार्टअप वीकसाठी संस्थेचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, माजी मंत्री प्रकाश आवाडे, रवी आवाडे यांच्यासह विश्वस्तांनी शुभेच्छा दिल्या.